महिला सक्षमीकरणाच्या सर्वत्र चर्चा होताना हल्ली पाहावयास मिळतात. पण एखाद्या असहाय्य महिलेला तिच्या परिस्थितीवर मात करण्यासाठी क्वचितच कुणीतरी मदत करते हे ठोस कृतीत उतरलेले चित्र नुकतेच येथे बघावयास मिळाले. पुसद तालुक्यातील मोहदी येथील एका महिलेच्या पाणीपुरी विकून आपला संसार कसाबसा चालवणाऱ्या पतीचे नुकतेच हृदयविकारामुळे निधन झाले. त्यामुळे तीन मुलींचा उदरनिर्वाह कसा होणार हा प्रश्न तिच्यासमोर उभा राहिला. नवरा मरण पावल्यामुळे त्या महिलेवर संकटाचा डोंगर कोसळला. अशा अडल्या नडल्यांना माणुसकीची भिंत फाउंडेशन मदत करते असे कळताच उपजिल्हा रुग्णालय माणुसकीची भिंत मदत केंद्र येथे येऊन त्या विधवा महिलेने माणुसकीच्या भिंतीकडे मदत मागितली. माणुसकीच्या सदस्यांनी तात्काळ पूर्ण माहिती काढून हाताला काम देऊन महिलेस सक्षम बनवण्याकरिता सदस्यांनी लोकवर्गणीतून तिला तिच्या पायावर उभे करण्याचे ठरवले. त्या विधवा महिलेला तुम्ही काय करू शकता असे विचारल्यावर माझी आई शिलाई मशीनचे काम करते, मी आईकडे शिलाई काम शिकलेले आहे, तुम्ही शिलाई मशीन दिली तर मुलांचे कपडे, महिलांचे ब्लाऊज शिवू शकते असे रडत सांगितले आणि तिच्या हाताला काम मिळावे म्हणून त्या महिलेला एक शिलाई मशीन देण्याचे माणुसकीची भिंत सदस्यांनी ठरवले. माणुसकीची भिंत उपक्रमाला नेहमी मदत करणाऱ्या दात्यांनी ताबडतोब मदत दिली. शिलाई मशीनला लागते तेवढेच पैसे जमा करून नवीन शिलाई मशीन त्या गरजवंत महिलेस देण्यात आले. मशीन काम करून ती आपल्या मुलीचे पालनपोषण चांगल्या पद्धतीने करू शकेल अशी अपेक्षा माणुसकीच्या भिंतीच्या सदस्यांनी यावेळेस व्यक्त केली. यावेळेस मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी प्रसाद रणखांब, पुसद, यवतमाळ.